की अशा पद्धतीने त्या ठिकाणी जे काही एक संकट या ठिकाणी लोकशाहीवर आलं की लोकशाही वाचवण्याची ही निवडणूक आहे. त्याचप्रमाणे हे राज्य कुणाच्या ताब्यात द्यायचं? मला सांगा की अडीच वर्षापूर्वी त्यांनी ज्या पद्धतीने या देशातलं या राज्यातलं सरकार पाडलं, किती चुकीच्या पद्धतीने पाडलं, पक्षच काढून घेतले, हे शरद पवारांचा पक्षच काढून घेतला आणि त्याचं चिन्हही काढून घेतलं, पक्षाचं नावही काढून घेतलं आणि ते अजितदादांना दिलं. आता अजितदादांवर त्याच्या दोन दिवस आधीच म्हणजे वर्ष किती दिवस हा पिसिंग पिसिंग कोण म्हणायचं, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? म्हणजे यांनी खूप मोठा घोटाळा केला अजितदादांनी. आता हे त्यांना आम्ही तुरुंगात पाठवणार आणि चक्की पिसिंग असं हे बोलायचं कोण? देवा भाऊ. हा भाऊ आहे का कोण ते पाहायला लागेल आपल्याला, कुठे भाऊ आहे हो? वीस टक्के सेस आहे त्याच्यावर.
सांगायचं हेतू काय मुख्य तुम्हाला?
आज जर तो वीस टक्के सेस नसता तर कांदा निर्यात झाला असता, अजून चांगले भाव मिळाले असते आपल्याला. कांदा बंदी निर्यात बंदी केली, तीच अवस्था मित्रांनो कापसाची आहे, तीच अवस्था त्या ठिकाणी दुधाची आहे. दुधाची किती वाईट अवस्था आहे. दूध तयार करायला सत्तावीस रुपये लागतात, त्या ठिकाणी आज तुम्हाला भाव सत्तावीस अठ्ठावीस रुपये मिळतो. आणि खाजगी कारखाने तर प्रचंड लूट, आपण खाजगी दूध सांगायचं त्या ठिकाणी प्रचंड लूट चालू. ज्यावेळेस सरकार होतं आपलं, बाळासाहेब थोरात त्या ठिकाणी मंत्री होते, त्यावेळेस त्यांनी अडोतीस रुपयापर्यंत भाव दिला होता मित्रांनो. मला माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला चांगली माहिती आहे. तर मला सांगा ना की तुम्हाला काय म्हणजे एखादं कारण सांगा किंवा बाळासाहेब थोरातांना जे कोणी मत म्हणत असतील त्या ठिकाणी एक कारण सांगा की यासाठी या कारणासाठी आम्हाला बाळासाहेब थोरातांना त्या ठिकाणी मतदान करायचं. एक सुद्धा कारण तुम्हाला सापडणार नाही, एक सुद्धा कारण सापडणार. राजकीय नीतिमत्ता काय आहे तुमची? चार वेळेस पक्ष बदलला मित्रांनो. मस्का माहिती आहे तुम्हाला? जुन्या लोकांना माहिती होती नाही, एकदा त्याच्याबद्दल तुम्ही काही करायला तयार नाहीये. रोजगार किती कंपन्या नेल्या तिकडे, किती कंपन्या नेल्या गुजरातमध्ये, तुम्ही पहा गुजरातमध्ये किती कंपन्या नेल्या. म्हणजे तुम्ही पंतप्रधान ते म्हणजे काय, तुम्ही काय फक्त गुजरातचे पंतप्रधान आहात का? तुम्ही अशा पद्धतीने महाराष्ट्राच्या कंपन्या तिकडे नेल्या. रोजगाराची अवस्था वाईट आहे, शिक्षणाची अवस्था वाईट आहे मित्रांनो, अत्यंत वाईट शिक्षणाची अवस्था आहे, त्याच्याबद्दलही ते काही बोलायला तयार नाहीये. तर तुम्ही ज्या काही जनतेच्या हिताचे प्रश्न आहेत, ते मग ते शेतीचे असतील, मग ते आरोग्याचे असतील, ते शिक्षणाचे असतील, रोजगाराचे असतील, उद्योगधंद्याचे असतील, त्याच्याबद्दल एक शब्द तुम्ही बोलायला राज्यामध्ये तिथे मिटिंग करतात सगळीकडे.
त्या ठिकाणी संपूर्णपणे
आता आज आता आज साहेब आज कोल्हापूरला गेले, काल किती ठिकाणी फिरतायत ते, सारखे फिरतायत, परत संध्याकाळी येतात, परत लोकांना भेटतात, परत बाहेर जातात. आणि हे मात्र या ठिकाणी उठसूट त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने
धनोली वनोली कनकापूर लाड चनेगाव हसनापूर.
काय झालं?
आणि मित्रांनो, खरोखर सांगतो मी तुम्हाला, काही नाही त्यांच्यामध्ये, एकदम पोकळ येते, काही नाही त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये, काही नाही त्यांच्या कर्तृत्वामध्ये, काही नाही आहे. आणि बाळासाहेब थोरातांची त्यांची कुठेही तुलना होऊ शकत नाही असे ते व्यक्तिमत्व आहे. तर त्यांना भरत धर्माचे लोक राहतात आणि म्हणून अशा वेळेस मला तरुण पाहिजे की जे ही परिस्थिती बदलतील. मोठा विश्वास तुमच्यावर टाकला, त्यांना वाटते की मला त्यांच्या म्हणजे की मला हा देश बदलायचा, त्यासाठी मला तरुण हवे. नाही ऐकलं त्यांनी मोठ्या लोकांचं, दिला तुम्हाला अधिकार, झाला असेल राजकीय त्रास, त्यांनी तुम्हाला तो अधिकार दिला. आणि म्हणून मित्रांनो, ही लोकशाही आपल्याला सशक्त केली पाहिजे, चांगली केली पाहिजे, मजबूत केली पाहिजे, तर खऱ्या अर्थाने आपलं भवितव्य चांगलं आहे. आज शिक्षणासाठी तुम्ही काम केलं पाहिजे, शिक्षणावर खर्च केला पाहिजे. आज तुम्ही जे बघता I I T, I M या सगळ्या संस्था कोणी सुरू केल्या मित्रांनो? या सगळ्या संस्था पंडित नेहरूंनी सुरू केल्या, इंदिरा गांधींनी सुरू केल्या. यांनी काही केलेलं नाही, हे फक्त आलेले चौदा सालापासून नुसते रेघोट्या ओढतायत आयत्या बिळावर. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी या राजकारणाचा विचार करत असताना जे सत्य आहे त्या बाजूने आपण राहिलं पाहिजे. पप्पा आदरणीय भाऊ.